हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो सगळे बरे असाल. आज आपण पाहणार आहे पोलीस व्हेरिफिकेशन कसे काढावे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम गुगल क्रोमवर यायचं आहे. इथं टाईप करायचं आहे पोलीस व्हेरिफिकेशन. यावरती क्लिक केल्यानंतर सर्वात प्रथम वेबसाईट येईल पोलीस क्लिअरन्स सर्व्हिस, यावरती क्लिक करायचं आहे. आणि इथं log in I D password टाकून लॉग इन करायचं आहे. आपण log in I D password टाकून घेऊ. आपण log in I D password टाकून घेतला. हा असा डॅशबोर्ड ओपन होतो. या डॅशबोर्डवरती home, service, activities, pay fee, download आणि लॉग आउट असे ऑप्शन दिसतात. यापैकी सर्व्हिस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि एक नंबरचं ऑप्शन कॅरेक्टर सर्टिफिकेट यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला कुठकुठले डॉक्युमेंट लागतात त्याची पूर्ण लिस्ट दाखवल्या जाते. त्यापैकी एक कुठलंही घ्यायचं आहे. नेक्स्ट पेज यावरती क्लिक करून फॉर्म भरायला सुरुवात करायचं आहे. तर चला फॉर्मला सुरुवात करूया. आता इथं अर्जदाराचं नाव, इथं अर्जदाराचं नाव टाकून घ्यायचं आहे. हे आपण टाकून घेतलेलं आहे. इथं नाव ॲटोमॅटिक आलं. तर आता I D name, PAN card, election card, driving licence, student आणि ओदर यापैकी एक कुठलं बी आपल्याला इथं द्यायचं आहे. आपण देणार आहे आधार कार्ड.
आधार कार्ड, इथं आपला आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. इथं आपण त्या व्यक्तीचा आधार नंबर टाकून घेतला आहे. नंतर स्थायी निवास तपशील, आता व्यक्तीचं कुठं राहतो तो पत्ता टाकून घ्यायचा आहे. राज्य महाराष्ट्र, इथं जिल्हा, इथं तालुका आणि इथं व्हिलेज व्हिलेज टाकायचं आहे आणि इथं पिनकोड टाकून घ्यायचा आहे. आणि इथं तो किती वर्षापासून राहतो ते तारीख. हे मागील निवास तपशील हा भरायचं काही काम नाही. नंतर पुढे यायचं आहे परमनंट ॲड्रेस, तो सेम असेल तर यावरती क्लिक करून सेम करायचा आहे. आता इथं कंपनी नेम, आता आपण कशासाठी हे करतोय ते हे टाकायचं आहे, पदनाम. आपण हा ॲड्रेस टाकून घेतला आहे. आता इथं टाकायचा आहे ॲड्रेस, कधीपासून कुठपर्यंत राहता. आता इथं सरळ जन्मतारीख टाकून द्यायची आहे आणि आताची तारीख, इथं पिनकोड. एवढं झाल्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. आता इथं आहे जनरल इन्फॉर्मेशन. तर इथं दाखवलेलं आहे, ह्या तुम्ही कधी अटक झालेला आहात का, झाले असाल तर येस करायचं, नाही तर नो करायचं. राजकारणामध्ये काही सहभागी आहे का, असेल तर येस करायचं, नाही तर नो करायचं. इथं तीन नंबरला आहे, तुम्ही कुठल्या केसमध्ये अरेस्ट झालेले आहे काय, झालं असेल तर येस करायचं, नाही तर नाही करायचं.
आता इथं दोन व्यक्तीचे जे तुम्हाला ओळखतात त्याचे नाव लिहायचे आहे, नाव, ॲड्रेस आणि द पत्ता. हे टाकल्यानंतर इथं नेक्स्ट पेज यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर इथं इथं डिस्ट्रिक्ट आणि इथं लोकल पोलीस स्टेशन, म्हणजे हा अर्ज आता तुमचा लोकल पोलीस स्टेशनला अप्रुव्हलसाठी जाणार आहे. तर या व्यक्तीचं पोलीस स्टेशन आहे हे, इथं टिक करायचं आहे आणि इथं प्लेस टाकायचं आहे. इथं सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता हा आला आपला टोकन I D number, याला कॉपी करून घ्यायचा आहे. इथं ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. इथं फोटो आणि सिग्नेचर आपल्याला अपलोड करून घ्यायचं आहे. हे बघा, हे आता आपल्याला फोटो इथं सांगलेला आहे दोनशे बाय दोनशे बारा पिक्सल, एकशे साठ एकशे साठ बाय दोनशे ते किंवा दोनशे बारा, पाच के बी ते वीस के बी. आता इथं चूज फाईलवर क्लिक करायचं आहे. आता असाच सिग्नेचर, इथं सही सिग्नेचरवरती जायचं आहे. आता आपल्याला हे मागितलेलं आहे दोनशे छप्पन बाय चौसष्ट आणि आपली जी साईज आहे ते पाच ते वीस के बी. ही आहे आता आपली सही, ही झालेली आहे आता सिग्नेचर अपलोड. इथं फोटो अपलोड झाला, इथं सिग्नेचर अपलोड झाला. आता इथं डॉक्युमेंट, डॉक्युमेंटवर घ्यायचं आहे आपल्याला आधार कार्ड. हे एकवर group one living certificate compulsory आहे.
हे ग्रुप टू याच्या यापैकी एक कुठलाही डॉक्युमेंट, पॅन कार्ड घ्या, आधार कार्ड घ्या, इलेक्शन कार्ड घ्या, ड्रायव्हिंग लायसन्स घ्या, एक कुठलंही. आपण घेतलं आहे आधार कार्ड. आता हे ग्रुप थ्रीमधलं एक कुठलंही म्हणजे पासपोर्ट चालतो, ration card, affidavit, electric bill किंवा सोसायटी लेटर एटसेट्रा. तर आपण घेतलं आहे रेशन कार्ड. आणि चौथं हे कंपनी लेटर. इथं डाकू अपलोड डॉक्युमेंट यावरती क्लिक करायचं आहे. आता इथं लक्षात घ्यायचं आहे, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट यावरती क्लिक करायचं आहे. आता इथं हे टी सी आणि आता हे आधार कार्ड, इथं आधार कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. आधार कार्ड, इथं रेशन कार्ड आणि इथं आपण जे कंपनी लेटर आहे ते सगळं आपण इथं आपल्या पी सीमध्ये सेव्ह करून ठेवलेलं होतं. इथं सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथं आता आपण पेमेंट करून घेऊ. इथं U P I, debit card, PhonePe असे ऑप्शन आहे. यापैकी कुठलंही सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि पेमेंट करून घ्यायचं आहे. Q R code, wallet, credit card, debit card, net banking. आपण यू पी आयने हे करू किंवा स्कॅन करून. तर आपण हा क्यू आर कोड स्कॅन करू आणि पेमेंट करून घेऊ. पेमेंट ॲप्लिकेशन ही अशी पेमेंट रिसिप्ट निघते. हे आपल्याला कस्टमरला देऊन टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला फॉर्म अपलोड करायचा आहे. हे प्रिंट प्रिंट ॲप्लिकेशन यावरती क्लिक करायचं आहे. सर्च, हे कॅरेक्टर ॲप्लिकेशन हा असा फॉर्म आपण भरलेला आहे. तर हे ॲप्लिकेशन आपल्या कस्टमरला द्यायचं आहे. अशा प्रकारे चारित्र्य प्रमाणपत्र, पोलीस व्हेरिफिकेशन.
आपण पूर्ण काढून पूर्ण केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.